अहो, तुम्हाला आता नंतर बरं जाऊ द्या. कालचा विषय बघितला का तुम्ही? कालचा विषय बघितला?
जळगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारताच पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाने धडक कारवाई केली आहे. फातेमा नगरात सुरू असलेल्या अवैध गॅस भरणा केंद्रावर पोलिसांनी छापा टाकला. भरवस्तीत घरातच सुरू असलेल्या कारखाना उद्ध्वस्त करीत पोलिसांनी 34 व्यावसायिक आणि घरगुती गॅस सिलेंडर जप्त केले आहेत. जळगाव शहरातील इच्छादेवी चौकाजवळ महामार्गालगतच एका अवैध गॅस भरणा केंद्रावर वाहनात गॅस भरणा करताना स्फोट झाला होता. घटनेत 7 नागरिकांना जीव गमवावा लागल्यानंतर मोठी खळबळ उडाली होती. घटनेनंतर शहरातील सर्वच अवैध गॅस भरणा केंद्र बंद होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांची बदली करून संदीप पाटील यांची नेमणूक करण्यात आली आहे. व्यावसायिक आणि घरगुती सिलेंडरचा वापर. मिळालेल्या माहितीनुसार एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील फातेमानगर परिसरात एका घरात अवैधरित्या गॅस पंप सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. माहितीच्या आधारे 3:30 वाजेच्या सुमारास पथकाने सापळा रचून छापा टाकला असता सोहेब शेख रफी वय 20 राहणार फातेमानगर याला ताब्यात घेतले. घराची झडती घेतली असता हॉल, किचन, शौचालयातून 20 घरगुती आणि 14 व्यावसायिक गॅस सिलेंडर पोलिसांनी जप्त केले आहेत. संपूर्ण कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, हवालदार दत्तात्रय बडगुजर, किशोर पाटील, नितीन ठाकूर, रतन गीते अशांनी केली आहे. घटनास्थळी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केला आहे. जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट, BK time news लाईव्हसाठी.
Okay, role. काय कारवाई केलेली आज आपण अवैध गॅस रिफिलिंग सेंटरवर?
आज एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत फातिमानगरमध्ये राहणारा शोएब शफीक हा इसम घरगुती वापराचे सिलेंडर हे कमर्शियल यूजसाठी कमर्शियल सिलेंडर्समध्ये भरताना मला मिळून आलेला होता. सदरचा प्रकार हा गैरप्रकार असून त्यामुळे त्याच्यावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एक छापा टाकून पुरवठा अधिकारी यांच्या मदतीने पोलिसांनी एक संयुक्त कारवाई केली. त्याच्या ताब्यातून किंवा त्याच्या घराच्या प्रिमायसेसमधून जवळपास 20 घरगुती वापराचे सिलेंडर, 14 व्यावसायिक वापराचे सिलेंडर्स ते ट्रान्सफर करण्यासाठी, म्हणजे घरगुती वापराचे सिलेंडर्स हे मधला गॅस व्यावसायिक सिलेंडर्समध्ये ट्रान्सफर करण्यासाठी लागणारं जे मशीन असतं तो मशीन, वजन काटा, त्याचे नोझल्स व इतर साहित्य असं सर्व साहित्य जमा करण्यात आलेलं आहे. सदर इसमाच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे जीवनावश्यक वस्तू कायदा यानुसार गुन्हा दाखल करण्यात येत आहे.
हां.
मागील काही एक एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत जी घटना घडलेली होती त्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या परिसरात जर असं कोणी कृत्य करत असेल, घरगुती वापराचे सिलेंडर्स किंवा ते गाड्यांमध्ये भरणं किंवा इतर ठिकाणी त्याचा यूज करणं जर करत असेल आणि लोकांच्या जीवितास जर धोका उत्पन्न होत असेल तर आपण तात्काळ एमआयडीसी पोलीस स्टेशनशी संपर्क साधू शकतात किंवा टोल नंबर आमचा जो आहे 112 डायल करून आपण कॉल करू शकतात. आम्ही नक्कीच कारवाई करू.
स्टार्ट मॅडम, काय कारवाई केलेली आज?
आज इथे बघतास इथे 20 सिलेंडर जे आहे ते घरगुती आहे आणि 17 14 सिलेंडर जे आहे ते कमर्शियल आहे. हे आणि सोबत सिलेंडर भरण्याचे जे आहे सामान पण इथे आहे आणि हे सगळे मुद्देमाल जप्त करण्यात
ओके ओके.
जप्त.